15 फेब्रुवारी 2026 या दिवशी आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्र हा दिवस हिंदू धर्मामध्ये खूप विशेष मानला गेला आहे. या दिवशी आपण जेवढ्या सेवा करतो, जेवढ्या उपासना करतो, त्या उपासनेचं, त्या सेवेचं फळ हे आपल्याला त्वरित मिळत असतं. आणि महाशिवरात्र ही वर्षातून एकदा येते. महाशिवरात्र दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये अगदी सोप्या पद्धतीनं सेवा उपासना कशी करायची आहे, शिवपिंडीची पूजा कशी करायची आहे, शिवपिंडीवर रुद्राभिषेक अगदी सोपा घरामध्ये कसा करायचा आहे, शिवाय शिवपिंडीवर कोणत्या अशा वस्तू आपल्याला अर्पण करायच्या नाहीत, या सर्व विषयी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth. तर तुमचं प्रिया लाईफस्टाईल चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला जर मंदिरामध्ये काहींना जाणं शक्य नसतं बघा, तरीसुद्धा आपण आपल्या घरामध्ये सुद्धा शिवपिंडीची पूजा, सेवा, रुद्राभिषेक नक्कीच करू शकता. आता त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. लवकर उठल्यानंतर आपली जी कामं असतील ती सर्व करून घ्यायची आहेत. आपल्या देवघरातील सर्व देवांना आपल्याला त्या दिवशी अभिषेक करायचा आहे. आपल्या स्वामींच्या मूर्तीला त्या दिवशी अभिषेक करून घ्यायचा आहे. सर्व देवांना अभिषेक करून घ्यायचा आहे. आता शिवपिंडीवर आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे बघा. रुद्राभिषेक हा खूप महत्त्वाचा अभिषेक आहे आणि प्रत्येकानं आपल्या घरामध्ये नक्कीच करावा. स्वामी भक्तांच्या किंवा ज्या भक्तांच्या घरामध्ये शिवलिंग हे आहे ते आपल्याला सिंगल म्हणजे जे पितळेच्या कलरचं, तांब्याच्या कलरचं जे शिवलिंग असतं बघा, ज्याच्यावर नागाची फणी नसते, एक सिंगल शिवलिंग असतं आणि ते आपल्या केंद्रामध्ये, मठामध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तिथून सुद्धा तुम्ही ते शिवलिंग आणू शकता. फक्त एवढी काळजी घ्या की त्या शिवलिंगावर नागाची फणी नसू नये, कारण आपण जेव्हा रुद्राभिषेक करत असतो किंवा कोणताही अभिषेक करत असतो त्या नागाच्या फणीवरून हे पाणी शिवपिंडीवर पडत असतं आणि खूप चुकीची गोष्ट आहे. यासाठी आपल्या देवघरामधील पिंड ही सिंगल असावी. तर तुम्हाला एक त्याच्यासाठी गळती पण मिळते बघा एक मार्केटमध्ये, ती छोटीशी एक गळतीसुद्धा घरी आणायची आहे. तुमच्याजवळ जर गळती नसेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊन या आणि रुद्राभिषेक आपल्या घरामध्ये नक्कीच करा. रुद्राभिषेक आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्या आयुष्यामधील कोणतेही प्रॉब्लेम असतील, संकट असतील, हे महादेव हे नक्कीच दूर करतात आणि प्रत्येक संकटातून बाहेर काढतात. प्रत्येक कामामध्ये यश मिळते. आपल्या कुटुंबामध्ये एक सकारात्मकता निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये एक प्रकारे ऊर्जा निर्माण होते. यासाठी प्रत्येक भक्तांना आपल्या घरामध्ये महाशिवरात्री दिवशी रुद्राभिषेक नक्कीच करायचा आहे आपल्या घरामध्ये, हे प्रथम सांगते. त्या दिवशी आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामण जे आपल्या देवघरामध्ये देवपूजेसाठी आपण वापरतो ते तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये आपल्याला जे आपल्या देवघरामध्ये जी पितळेची शिवपिंड असते बघा, सिंगल पितळेची शिवपिंड किंवा काळ्या कलरची जरी शिवपिंड असेल ना सिंगल, तरी ती असेल तरीसुद्धा चालू शकते. ती शिवपिंड आपल्याला त्या तामणामध्ये ठेवायची आहे बघा. आणि जे शिवपिंडीचं जे टोक असतं, जे निमुळतं टोक असतं बघा, ती साईड आपल्याला कायम उत्तरेकडेच ठेवायची आहे. या गोष्टींची काळजी घ्या आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या घरामध्ये ते टोक उत्तरेकडे होईल अशा ठिकाणी बसा. शिवपिंड आपल्याला तामणामध्ये ठेवायची आहे. तामणामध्ये शिवपिंड ठेवल्यानंतर आपल्याला ती शिवपिंड आधी स्वच्छ पाण्यानं, थंड पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पुन्हा आपल्याला ती शिवपिंडचे जे पाणी असेल ते एका साईडला ठेवायचं आणि पुन्हा ती शिवपिंड तामणामध्ये आहे तशी ठेवून घ्यायची आहे. तामणामध्ये शिवपिंड ठेवल्यानंतर पांढऱ्या अक्षदा थोड्याशा त्या शिवपिंडीवर आपल्याला व्हायच्या आहेत. आता त्यानंतर आपल्याला त्या दिवशी रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करत असताना आपल्याला कोणत्या वस्तू लागतात अभिषेकसाठी, तर तुम्हाला प्रथम सांगते, तुम्ही उसाच्या रसाचा सुद्धा नुसता रुद्राभिषेक घरामध्ये करू शकता. किंवा जे पंचामृत असतं बघा, म्हणजे कच्चं दूध घ्यायचं, एका वाटीमध्ये थोडंसं कच्चं दूध घ्या, जे दूध तापवलेलं नसावं, कच्चं दूध आपल्याला थोडंसं वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा मध घ्यायचा आहे, थोडीशी साखर घ्यायची आहे, त्यानंतर थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि दही घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे. आणि त्यानंतर प्रथम आपल्याला काय करायचं आहे, तर जी तामणा आपल्याला पिंडीवरती पाण्याचा अभिषेक करायचा आहे. पाण्याचा अभिषेक करत असताना आपल्याला 11 वेळासुद्धा तुम्ही करू शकता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे किंवा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्यू मोक्षी मामृतात हा जो महामृत्युंजय मंत्र आहे बघा, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. या मंत्राचं जरी तुम्ही पठण केलं ना तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर आपण उसाचा जर तुमच्याकडे रस असेल ना तर त्या उसाच्या नुसत्या रसाचा सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. नसेल तुमच्याकडे उसाचा रस तर तुम्ही जे आपण पंचामृत बनवलेले बघा, ज्या वस्तू एकत्र करून बनवलेल्या आहेत त्या सर्व वस्तूंचा अभिषेक पुन्हा आपल्याला पिंडीवरती करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण पंचामृताचा अभिषेक म्हणजे हे सर्व वस्तू जेव्हा एकत्र घेतलेल्या असतात वाटीमध्ये आणि त्या सर्व एकत्र करून त्याचा अभिषेक जेव्हा शिवपिंडीवर करत असतो त्यावेळेला सुद्धा आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे किंवा महामृत्युंजय या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर हे सर्व झाल्यानंतर अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला पिंड जे आहे ती स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची आहे पुन्हा. आणि त्यानंतर तामणामधील जे पाणी असेल ते तुम्ही एका साईडला ठेवा. हा जो अभिषेक केला असतो बघा रुद्राभिषेकचं तीर्थ, हे खूप म्हणजे खूप प्रभावी तीर्थ असतं. आपण सर्वांनी घरातल्यांनी प्रसाद म्हणून सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला पुन्हा ती पिंड आहे तशी तामणामध्ये ठेवायची आहे बघा. आता तुम्ही पिंड तामणामध्ये ठेवल्यानंतर त्याच्यावरती पुन्हा आपल्याला त्याच्यावरती पांढऱ्या अक्षदा व्हायच्या आणि पुन्हा ती गळती जी आहे मी मगाशी तुम्हाला सांगितलं ती गळती ही शिवपिंडीवर ठेवून द्यायची. या गळतीतून जे पाणी पडत असतं त्यावेळेला आपल्याला काही मंत्रांचं तिथं बसून पठण करायचं असतं. आता ते मंत्र कोणते आहेत तर मी पुढं तुम्हाला दिलेले आहेत बघा, ते सर्व जे मंत्र आहेत त्या मंत्राचा हात जोडून तुम्हाला पठण करायचं तिथं बसूनच. हे सर्व मंत्र पुढं जे मी तुम्हाला सांगणार आहे ते सर्व मंत्र मी लिहून दिलेले आहेत, ते सर्व मंत्र बघून तुम्ही तिथून पठण करू शकता.
आता मंत्र वगैरे सर्व पठण झाल्यानंतर आपल्याला ती गळती आहे ती काढून घ्यायची आहे. पण एक लक्षात ठेवा, शिवपिंडीवर जेव्हा पाण्याची गळती जी ठेवतो आणि तिथून जे पाण्याचा अभिषेक होत असतो त्यावेळेला जेव्हा आपण हे मंत्र सर्व पठण करतो ती खूप अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे बघा. रुद्राभिषेक ह्यालाच म्हटला गेला आहे. रुद्राभिषेक आपल्याला करून झाल्यानंतर आता आपल्याला शिवपिंडीची पूजा करायची आहे बघा. पूजा करण्यासाठी खूप साध्या वस्तू आहेत, त्या महादेवांच्या आवडीच्या वस्तू आहेत, त्या महादेवांना अर्पण करायच्या आहेत. तर जी आपण गळती ठेवलेली असते ती गळती आपल्याला उचलून साईडला ठेवायची आहे. शिवपिंड स्वच्छ वस्त्रानं पुसून घ्यायची आहे तशी पुन्हा तामणामध्ये ठेवून द्यायची आणि त्यानंतर शिवपिंडीवर आपल्याला पूजा करायची आहे. प्रथम आपल्याला शिवपिंडीवर पांढऱ्या कलरच्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत थोड्याशा. त्यानंतर आपल्या घरामध्ये जो भस्म असतो बघा, त्या भस्माची 3 बोटं ओढायची आहेत आणि त्यानंतर लाल चंदनसुद्धा लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये बघा, म्हणजे आपल्या घरामध्ये खूप अशा वस्तू अवेलेबल असतात महाशिवरात्र म्हटल्यानंतर. तर बेलाची आपल्याला 108 पानं महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहेत. तुमच्याकडे जर 108 पानं जरी नसतील आणि एक पान जरी बेलाचं असेल तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच अर्पण करू शकता. बेलाचं पान अर्पण करत असताना आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जी 108 नामावली दिलेली आहे बघा, म्हणजे भगवान शंकरांची शिवनामावली दिलेली आहे, ती 108 नावं तुम्ही पठण नक्कीच करा. त्यानंतर आपल्याला शिवपिंडीवरती धोत्र्याचं फळ अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फूल अर्पण करायचं आहे, कणेरीचं सुद्धा आपल्याला फूल अर्पण करायचं आहे, रुईचं सुद्धा फूल अर्पण करायचं आहे. जेवढ्या महादेवांच्या आवडीच्या वस्तू असतात बघा, त्या सर्व आपल्याला ह्या पाचही प्रकारे अर्पण करून घ्यायच्या आहे. महत्त्वाच्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या त्या वस्तू नक्कीच शिवपिंडीवर अर्पण करा आणि महादेवांचा एक कृपाआशीर्वाद मिळवून घ्या. आता ह्या वस्तू मी तुम्हाला सर्व सांगितल्या बघा, पण आपल्याला कोणत्या वस्तू या शिवपिंडीवर अर्पण करायच्या नसतात आणि खूप लोकांकडनं खूप व्यक्तींकडनं अशा चुका होत असतात बघा. तर पहिली गोष्ट तुम्हाला सांगते की शिवपिंडीवर कधीसुद्धा आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं नाही. कायम लक्षात ठेवा, शिवपिंडीवर कधीही आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं नाही. शिवपिंडीवर आपल्याला हळदी कुंकू सुद्धा अर्पण करायचं नसतं. त्यानंतर शिवपिंड जी असते बघा, आपण जरी मंदिरामध्ये जरी गेलो एखाद्या ठिकाणी तरी सुद्धा शिवपिंडीला कधीही आपल्याला माथा टेकून नमस्कार करायचा नाही, तर आपल्याला लांबून नमस्कार करायचा असतो. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि शिवपिंडीवर ह्या ज्या मी तुम्हाला मेन वस्तू सांगितल्या, शिवाय चाफ्याचं फूल असतं बघा, ते सुद्धा आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं नसतं. ह्या तिन्ही ज्या वस्तू महत्त्वाच्या वस्तू सांगितल्या ह्या वस्तू लक्षात ठेवा आणि महाशिवरात्र दिवशी शिवपिंडीवर अर्पण करू नका ह्या वस्तू. ज्या वस्तू मी तुम्हाला पूजेमध्ये सांगितल्या त्या सर्व वस्तू अर्पण करा. अगदी सोप्या पद्धतीनं पूजा सांगितलेली आहे आणि आपल्या घरामध्ये महाशिवरात्र दिवशी नक्कीच पूजा सेवा करा.
आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आपली शिवपिंडा आहे त्या जागेवरती ठेवून द्यायची आहे आणि तुम्ही ही पूजा सकाळी करू शकता. जेव्हा आपण सकाळी बघा, आता महाशिवरात्र आहे म्हटल्यानंतर आपण लवकर उठायचं आहे ना, आपल्याला लवकर आपल्या घरामध्ये हा रुद्राभिषेक करून घ्यायचा आहे. रुद्राभिषेक हा खूप महत्त्वाचा अभिषेक असतो. कारण नैवेद्य कोणता अर्पण करायचं त्या दिवशी आपल्याला सकाळी तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करू शकता, फराळाचे पदार्थ अर्पण करू शकता, सर्व प्रकारच्या फळाचा नैवेद्य अर्पण करू शकता. आणि अशा पद्धतीनं अगदी सोप्या पद्धतीनं आपल्या घरामध्ये रुद्राभिषेक नक्कीच करा आणि महादेवांचा कृपा आशीर्वाद मिळवा. जवळपास मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही अभिषेक वगैरे करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि महाशिवरात्र हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी आपण केलेल्या सेवेचं पूजेचं फळ हे भगवान शंकर महादेव आपल्याला नक्कीच देत असतात. शिवपिंडीविषयी मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या गोष्टींची काळजी घ्या आणि तुमच्या घरामध्ये जरी तशी शिवपिंड जरी देवघरामध्ये नसेल तरी तुम्ही घेऊन जरी आला किंवा एखादी गळती घेऊन या आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही घरामध्ये रुद्राभिषेक नक्कीच करा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth.